नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पोलीस भरती परीक्षेसंबंधित अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे. एक्झामला सुरुवात झाली आहे मित्रांनो, पण ज्या विद्यार्थ्यांचे पेपर अजून बाकी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूपच फायदेशीर ठरेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेतच पोहोचतील. तसेच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा पहिला प्रश्न आहे, दीपक खाली डोके वर पाय करून उभा आहे. अशा अवस्थेत त्याचे तोंड उत्तर दिशेस असेल तर त्याचा उजवा हात कोणत्या दिशेस आहे? पूर्व, दक्षिण, वायव्य, पश्चिम. तर याचं उत्तर आहे पश्चिम. पुढचा प्रश्न बघूया. एका स्टँडवर काही मोटारसायकली व काही तीनचाकी रिक्षा उभ्या आहेत. त्यांच्या चाकाची एकत्रित संख्या 45 असून हँडलची संख्या 19 आहे. तर मोटारसायकली व तीनचाकी रिक्षा अनुक्रमे किती आहेत? 12 7, 7 12, 13 6, 6 13. तर याचं उत्तर आहे 12 7. पुढचा प्रश्न बघूया. एका क्रिकेट स्पर्धेसाठी वेगवेगळे 15 संघ आलेले आहेत. प्रत्येक संघाने दुसऱ्या प्रत्येक संघाशी सामना खेळायचा आहे. तर एकूण किती सामने होतील? 30, 105, 120, 225. तर याचं उत्तर आहे 105. पुढचा प्रश्न बघूया. 1 जानेवारी 2002 रोजी मंगळवार असेल तर 1 जानेवारी 2008 रोजी कोणता वार असेल? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. तर याचं उत्तर आहे मंगळवार. पुढचा प्रश्न बघूया. महेशचे वय सारंगच्या वयाच्या निमपट आहे. 5 वर्षानंतर सारंगचे वय त्याच्या वडिलांच्या तत्कालीन वयापेक्षा 25 वर्षांनी कमी असेल. त्याच्या वडिलांचे आजचे वय 55 वर्ष असेल तर महेशचे आजचे वय किती? 45, 30, 25, 15. तर याचं उत्तर आहे 15. सौरभचे घड्याळ दर तासाला 5 सेकंद मागे पडते. रविवारी दुपारी 3 वाजता ते बरोबर लावले होते. बुधवारी दुपारी 3 वाजता घड्याळ कोणती वेळ दाखवेल? 3 वाजून 6 मिनिट, 2 वाजून 54 मिनिट, 3 वाजून 54 मिनिट, 2 वाजून 52 मिनिट. तर याचं उत्तर आहे 2 वाजून 54 मिनिट. पुढचा प्रश्न बघूया.
एका सांकेतिक भाषेत गाजर हा शब्द 591, सुगावा हा शब्द 547 आणि वानर हा शब्द 948 असा लिहिल्यास सूरज हा शब्द कसा लिहिला जाईल? 147, 487, 798, 791. तर याचं उत्तर आहे 791. पुढचा प्रश्न बघूया. भक्ती दीप्तीला म्हणाली, तुझ्या वडिलांची आई व माझ्या काकांची आई सख्या बहिणी आहेत, तर दीप्तीची आजी भक्तीच्या वडिलांची कोण? मामी, आत्या, मावशी, बहीण. तर याचं उत्तर आहे मावशी. पुढचा प्रश्न बघूया. एका धावण्याच्या शर्यतीत अमरच्या पुढे 7 स्पर्धक होते. अशोक अमरच्या मागे चौथा होता. अशोक शेवटून आठवा क्रमांक होता. तर त्या शर्यतीत एकूण स्पर्धक किती? 19, 20, 21, 18. याचं उत्तर आहे 19. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आशीर्वाद, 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 आशीर्वाद. तर याचं उत्तर आहे डी आशीर्वाद. शेवटचं ऑप्शन बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. जरा म्हणजे डॅश डॅश, म्हातारपण, तरुण, विधवा, पती. तर याचं उत्तर आहे म्हातारपण. पुढचा प्रश्न बघूया. आजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आजोबा, माजी, आज, उद्या. तर याचं उत्तर आहे माजी. पुढचा प्रश्न बघूया. दिलेल्या वाक्यासाठी शब्दसमूहातील एक शब्द निवडा. देवापुढे सतत तेवत असणारा डॅश डॅश, समई, निरंजन, नंदादीप, पंचारती. तर याचं उत्तर आहे नंदादीप याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. ध्वनिदर्शक शब्द लिहा. हंसाचा डॅश डॅश, गुत्कार, कलरव, गुजारव, कलकलाट. तर याचं उत्तर आहे कलरव. पुढचा प्रश्न बघूया. अंत या शब्दाचा उलट अर्थ काय आहे? निरंतर, शेवट, आदी, अंतिम. तर याचं उत्तर आहे आदी. पुढचा प्रश्न बघूया. निमंत्रित या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता? आगंतुक, निमंत्रण, आमंत्रित, संयोजक. याचं उत्तर आहे आगंतुक. पुढचा प्रश्न बघूया. वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली प्रयोग ओळखा. सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, कर्मणी, अकर्मक भावे. तर याचं उत्तर आहे कर्मणी. पुढचा प्रश्न बघूया. षट प्लस मास या संधी विग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? ष मास, षण्मास, षड्मास, षण्मास. तर याचं उत्तर आहे डी षण्मास. पुढचा प्रश्न बघूया. वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत होता.
अधोरेखित शब्दाची जात ओळखा. विशेषण, नाम, सर्वनाम, क्रियापद. तर याचं उत्तर आहे विशेषण. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. सचिन, सौंदर्य, मौर्य, पुस्तक. तर याचं उत्तर आहे सौंदर्य. पुढचा प्रश्न बघूया. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. पत्रकारीण, पत्रकारी, पत्रकारिणी, पत्रकर्ती. याचं उत्तर पत्रकर्ती. पुढचा प्रश्न बघूया. मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. संयुक्त क्रियापद, अकर्मक क्रियापद, प्रयोजक क्रियापद, शक्य क्रियापद. तर याचं उत्तर आहे संयुक्त क्रियापद. पुढचा प्रश्न बघूया. 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा करावयाचा उत्सव म्हणजे हीरक महोत्सव, रौप्य महोत्सव, अमृत महोत्सव, सुवर्ण महोत्सव. तर याचं उत्तर आहे अमृत महोत्सव. पुढचा प्रश्न बघूया. त्या लिपीत ध्वनीचा स्वतंत्र वर्ण आहे. मोडी लिपी, धाव लिपी, देवनागरी लिपी, खरोष्टी लिपी. तर याचं उत्तर आहे देवनागरी लिपी. पुढचा प्रश्न बघूया. विहीर या नामाचे अनेक वचन ओळखा. विहिरी, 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 विहिरी. तर याचं उत्तर आहे विहिरी. शेवटचा ऑप्शन बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी पृथक्वाचक संख्या विशेषणाचे उदाहरण ओळखा. सहस्रे किरणे, दहा दहांचा गट, पाचवी खेप, 56 मुले. याचं उत्तर आहे दहा दहांचा गट. पुढचा प्रश्न बघूया. शून्यास अधिक सांगणे न लगे या विधानातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. अनियमित क्रियापद, शक्य क्रियापद, प्रयोजक क्रियापद, भावकर्तृ क्रियापद. तर याचं उत्तर आहे अनियमित क्रियापद. पुढचा प्रश्न बघूया. शेतकऱ्यांनी शेत नांगरली पण पाऊस पडलाच नाही. पण या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. विकल्पबोधक, परिणामबोधक, न्यूनत्वबोधक, समुच्चयबोधक. तर याचं उत्तर आहे न्यूनत्वबोधक. पुढचा प्रश्न बघूया. तो एटीने चालतो अधोरेखित शब्दाचा उपपदार्थ ओळखा. कार्यकारण, रीत, निमित्त, प्रयोजन. याचं उत्तर आहे रीत. पुढचा प्रश्न बघूया. नाना मामांनी आपल्या मुलीला शाळेत घातली या वाक्याचा प्रयोग ओळखा. कर्तृकर्म संकर प्रयोग, कर्तृभाव संकर प्रयोग, कर्मभाव संकर प्रयोग, भावकर्तरी प्रयोग. तर याचं उत्तर आहे कर्मभाव संकर प्रयोग. पुढचा प्रश्न बघूया. तद्भव शब्द ओळखा. क्लेश, किळस, कळश, घास. तर याचं उत्तर आहे घास. पुढचा प्रश्न बघूया. भुंगा या शब्दाला समानार्थी शब्द खालील पर्यायातून शोधा. वसंत, अरी, अली, तनुज. तर याचं उत्तर आहे अली. पुढचा प्रश्न बघूया.
पथारी या शब्दाचा समानार्थी शब्द खालील पर्यायातून निवडा. पगडा, पगडी, बिछाना, आचार. तर याचं उत्तर आहे बिछाना. पुढचा प्रश्न बघूया. भाल, ललाट, निढळ, कर या शब्द समूहातील विसंगत शब्द ओळखा. भाल, ललाट, निढळ, कर. तर याचं उत्तर आहे कर. पुढचा प्रश्न बघूया. हातातोंडाशी गाठ पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. प्रारंभ करणे, जेमतेम खाण्यास मिळणे, हातलोट एकत्र करणे, यातायात करणे. तर याचं उत्तर आहे जेमतेम खाण्यास मिळणे. पुढचा प्रश्न बघूया. कर्मधारय समासात पहिले पद पूर्वपद संख्यावाचक विशेषण असून समुदायाचा अर्थ सूचित होतो त्यास डॅश डॅश समास म्हणतात. द्विगु, मध्यमपद लोपी, वैकल्पिक द्वंद्व, नत्र बहुव्रीही. तर याचं उत्तर आहे द्विगु समास. पुढचा प्रश्न बघूया. 9 माणसांचे सरासरी वजन 50 किलोग्रॅम आहे. त्यातील पहिल्या 5 माणसांचे सरासरी वजन 45 किलोग्रॅम आहे. तर पाचव्या माणसाचे वजन किती? 45 kilogram, 47.5 kilogram, 50 kilogram, 52.5 kilogram. तर याचं उत्तर आहे 50 किलोग्रॅम. पुढचा प्रश्न बघूया. एक रेल्वेगाडी ताशी 40 किमी वेगाने दिल्लीहून मुंबईकडे निघाली. त्यानंतर 2 तासांनी त्याच दिशेने त्याच ठिकाणापासून दुसरी रेल्वेगाडी 600 किमी वेगाने निघाली. तर दिल्लीपासून किती अंतरावर दुसरी गाडी पहिल्या गाडीला ओलांडेल? 480 किमी, 260 किमी, 240 किमी, 120 किमी. याचं उत्तर आहे 240 किमी. पुढचा प्रश्न बघूया. एका गावाची लोकसंख्या एका वर्षात 10% वाढली व त्या पुढच्या वर्षात ती 10% घटली तर पूर्वीच्या लोकसंख्येशी तुलना केल्यास आता त्या गावची लोकसंख्या किती? पूर्वीइतकीच, पूर्वीपेक्षा जास्त, पूर्वीपेक्षा कमी, यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे पूर्वीपेक्षा कमी. पुढचा प्रश्न बघूया. एका संख्येला 21ने गुणण्याऐवजी 21ने भागले असता उत्तर 8800ने कमी येते तर ती संख्या कोणती? 420, 440, 400, 480. तर याचं उत्तर आहे 420. पुढचा प्रश्न बघूया. अ एक काम 15 दिवसात करतो आणि अ आणि ब तेच काम 6 दिवसात पूर्ण करतात, तर ब तेच काम एकटा किती दिवसात पूर्ण करेल? 12, 10, 9, 8. तर याचं उत्तर आहे बी 10.
एक कार ताशी 66 किमी वेगाने दिल्लीहून आग्र्याला जाते. येताना ती वाय किमी वेगाने परत येते, तर कारचा पूर्ण प्रवासाचा सरासरी वेग ताशी 48 किमी असेल, तर वाय बरोबर किती ताशी किती असेल? ताशी 30 किमी, ताशी 35 किमी, ताशी 45 किमी, ताशी 36 किमी तास. तर याचं उत्तर आहे 36 किमी तास. पुढचा प्रश्न बघूया. एक व्यक्ती एक वस्तू 32% नफ्याने विकतो. जर वस्तूची मूळ किंमत 20% वाढवली आणि विक्री किंमत 30 ठेवली तर मिळणारा नफा किती असेल? 10%, 12%, 15%, 20%. तर याचं उत्तर आहे 10%. पुढचा प्रश्न बघूया. मुलगा आणि त्याचे वडील यांचे आजच्या वयाची सरासरी 25 वर्ष आहे. 7 वर्षानंतर मुलाचे वय 17 वर्ष होईल, तर 10 वर्षानंतर त्याचे वडिलांचे वय किती होईल? 44 वर्ष, 45 वर्ष, 50 वर्ष, 52 वर्ष. तर याचं उत्तर आहे 50 वर्ष. पुढचा प्रश्न बघूया. ट्रॅक्टर 5 दिवसात 5 एकर शेत नांगरतात, तर किती ट्रॅक्टर 100 एकर शेत 50 दिवसात नांगरतील? 100, 5, 20, 10. तर याचं उत्तर आहे 10. पुढचा प्रश्न बघूया. जर गव्हाची किंमत 25% वाढवली तर तेवढ्याच खर्चात गव्हाचा वापर किती टक्क्यांनी कमी करावा लागेल? 25, 20, 15, 24. तर याचं उत्तर आहे 20. पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2018मध्ये संजिता चानूने महिला वेट लिफ्टिंगच्या 53 किलो वजन गटात भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. संजिता चानू ही मूळ कोणत्या राज्याची आहे? मणिपूर, आसाम, नागालँड, मिझोराम. तर याचं उत्तर आहे मणिपूर. पुढचा प्रश्न बघूया. जागतिक पर्यावरण दिन 2020चे जागतिक यजमानपद कोणत्या देशाकडे देण्यात आले आहे? कोलंबिया, पाकिस्तान, चीन, नेपाळ. तर याचं उत्तर आहे कोलंबिया. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती महिला नौदलातील पहिली महिला वैमानिक ठरली आहे? स्वरूपा भटनागर, शुभांगी स्वरूप, अस्मिता शर्मा, मीनाक्षी पांडे. तर याचं उत्तर आहे अस्मिता शर्मा. पुढचा प्रश्न बघूया. परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असलेले एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Doctor Abdul Kalam, doctor Sarvepalli Radhakrishnan, Narendra Modi, Chetan Bhagat. तर याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न बघूया.
योजना कशाशी संबंधित आहे? महिलांना घरपोच रोजगार देणे, महिला व मुलींचे आरोग्य सुधारणे, महिला व मुलींच्या अनैतिक व्यापारांना आळा घालणे, शाळेत जाणाऱ्या मुलींना बससेवा मोफत. तर याचं उत्तर आहे महिला व मुलींचे आरोग्य सुधारणे. पुढचा प्रश्न बघूया. मालगुडी डेज याचे लेखक कोण आहेत? R. K. Laxman, R. K. Narayan, V. P. Singh, K. P. Ramachandran. तर याचं उत्तर आहे R. K. Narayan. पुढचा प्रश्न बघूया. रस्त्याच्या देखभालीकरिता केंद्र सरकारने ऑगस्ट 2020 रोजी कोणते मोबाईल ॲप सुरू केले? हरिपथ, प्रारंभ, शुभारंभ, स्वरूप. तर याचं उत्तर आहे हरितपथ. पुढचा प्रश्न बघूया. सन 2019च्या 66व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान कोणत्या चित्रपटास मिळाला? तिरू, व्हेंटिलेटर, कासव, हेल्लोरो. तर याचं उत्तर आहे हेल्लोरो. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत? दीपा आंबेडकर, विनिता नाईक, मानसी कौर, मनजीत सिंग. तर याचं उत्तर आहे दीपा आंबेडकर. पुढचा प्रश्न बघूया. करडी क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तेलबिया उत्पादन, खते उत्पादन, दूध उत्पादन, अंडी उत्पादन. याचं उत्तर आहे खते उत्पादन. पुढचा प्रश्न बघूया. भाववाढीच्या तेजीच्या काळात खालीलपैकी कोणते राजकोषीय धोरण वापरले जाते? सार्वजनिक खर्चात वाढ, कर आकारणीत वाढ, सार्वजनिक कर्जात वाढ, तुटीचे अंदाजपत्रक. तर याचं उत्तर आहे सार्वजनिक कर्जात वाढ. पुढचा प्रश्न बघूया. मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली? वि. रा. शिंदे, महात्मा फुले, धो. के. कर्वे, गो. ग. आगरकर. याचं उत्तर आहे वि. रा. शिंदे. पुढचा प्रश्न बघूया. चांगदेव जळगाव या तीर्थक्षेत्राजवळ कोणत्या नद्यांचा संगम झाला आहे? तापी पूर्णा, तापी पांझरा, तापी गोमई, तापी मुळा. याचं उत्तर आहे तापी पूर्णा. पुढचा प्रश्न बघूया. अहिल्याबाई योजनेचे खालीलपैकी मूळ उद्दिष्ट काय आहे? मुलींना मोफत शिक्षण, शाळांना पायाभूत सुविधा पुरविणे, इयत्ता सातवीपर्यंतच्या मुलींना दरमहा रुपये 30 शिष्यवृत्ती, 5 ते 10च्या मुलींना बाहेरगावी शाळेत जाताना बस प्रवास मोफत. तर याचं उत्तर आहे पाचवी ते दहावीच्या मुलींना बाहेरगावी शाळेत जाताना बस प्रवास मोफत. पुढचा प्रश्न बघूया. भारतीय राज्य संघटनेच्या आठव्या परिशिष्टानुसार कोणती भाषा भारतीय भाषा नाही?
इंग्रजी, बंगाली, काश्मीरी, उर्दू. याचं उत्तर आहे इंग्रजी. पुढचा प्रश्न बघूया. वसंतराव नाईक समितीने या घटकास पंचायतराज व्यवस्थेमध्ये अधिक प्राधान्य दिले. पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत. तर याचं उत्तर आहे जिल्हा परिषद. पुढचा प्रश्न बघूया.